नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे अंड्याचा रस्सा. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेले 4 अंडी. तर अंडी आपल्याला उकडण्यासाठी ठेवायचे. तर अंडी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे आपण पाण्यामध्ये घालूया. तर अंडी उकडण्यासाठी आपल्याला 15 मिनिटं लागणार आहे. तर गॅस मोठा मीडियम असा मी करून ठेवलेला आहे. अंड्याचं जे पातेलं आहे ते मी बाजूच्या शेगडीवर ठेवणार आहे आणि मी तुम्हाला मसाला दाखवणार आहे. तर आपण अंड्यासाठी लागणारा मसाला बघूया. तर मी इथे घेतले एक कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे अर्धा चमचा, कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे, तीळ घेतलेले आहे 2 चमचे, धणे घेतलेले आहे 1.5 चमचा धणे घेतले आणि 1.5 चमचा फुटाण्याची डाळ घेतली आहे आणि अर्धा चमचा मी जिरे घेतले. तुम्ही बघू शकताय. आता ह्यासाठी आपल्याला मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबऱ्याची एक वाटी. तर खोबरं आपण आता असं किसून घेऊया, म्हणजे त्याचे तुकडे करून घेऊया. तुम्ही बघू शकता खोबरं मी चिरून घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता अंडी ही उकडलेली आहे. गॅस बंद करूया आणि ही आता अंडी आता खाली उतरून घेऊया. गॅस ऑन करूया. कढई तापत आलेली आहे. आता यामध्ये घालूया धणे. तर धणे भाजूया. धणे साधारण भाजत आले की यामध्ये घालायचे जिरे. जिरे घालूया. जिरे घालून 2 मिनिटं झालेले. आता यामध्ये घालूया तीळ. तीळ घालायचे.
हे देखील भाजून घेऊया. तीळ चांगले भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय तीळ हे छान भाजलेले आहेत. आता हे काढून घेऊया. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. फुटाण्याची डाळ देखील थोडीशी गरम करूया. ही देखील या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर कढईमध्ये घालूया कांदा. तेल घालूया चमचाभर. आता ह्याचमध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. खोबरं हे भाजून घेऊया. गॅस बंद करूया. आता हे साहित्य ताटामध्ये काढूया. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून आपण मसाला करून घेऊया. तर माझ्याकडे असं आलं लसणाचं पाकिट आहे. जर तुमच्याकडे आलं लसणाचं पाकिट नसेल तर तुम्ही यामध्ये आलं आणि लसूण घालायचा, अर्धा इंच आलं घालायचा आणि लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या घालायच्या. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आधी हे बारीक करायचं आहे आणि नंतर हे यामध्ये मिक्स करायचं आहे. चला तर आपण हे वाटून घेऊया. आणि वाटताना आपल्याला पाणी देखील घालायचं आहे. तर आपण हे साहित्य मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता अंडी मी सोलून घेतलेले आहे. यासाठी आपल्याला 3 मिरच्या लागणार आहेत. लाल मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तर ही ओली आहे, लाल आहे, घरी शिल्लक होती ती मी घेतलेली आहे. आणि 2 वाळलेल्या मिरच्या आहेत. तमालपत्री घ्यायची आहे. कांदा एक चिरून घेतलेला आहे मी बारीक, कसुरी मेथी घेतलेली आहे. आता अंडी आपल्याला हे बघा, अंड्याला आपल्याला असे हे बघा चमच्याने, काटे चमच्याने असं होलं पाडून घ्यायचे. हे बघा, तर हे देखील असंच काटे चमच्याने टोचून घेऊया.
गॅस ऑन करून घेतलेला आहे. गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊया. तर कढईमध्ये तेल घालूया. एक वाटीला थोडंसं कमी असं मी तेल घातलेलं आहे. तर हे गरम होऊ द्यायचं आहे आणि अंडी सोडायचे. अंड्याची साईडला करून घेऊया. अंडे असे आपल्याला भाजून घ्यायचे. आता याच्यावर घालूया हळद. 1/4 टीस्पून हळद घालायची. भाजायचे. मिरची पूड घालायचे, देखील भाजून घ्यायचे. आता हे अंडे आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर हे बघा, तर फोडणीमध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. कांदा घालूया, तमालपत्री घालायची, मिरच्या घालायच्या, हिरव्या मिरच्या 3 घालायच्या, छान भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी मसाला देखील बनवून घेतलेला आहे. हा मसाला आता आपण तेलामध्ये घालूया. कसुरी मेथी घालूया, मसाला घालूया. यामध्ये पुन्हा एकदा अर्धा चमचा मिरची पूड घालायची चवीप्रमाणे. मसाला छान भाजलेला आहे. आता यामध्ये पाणी घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. अंडी आहेत ही यामध्ये सोडूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. झाकण लावूया 5 मिनिटं. गॅस मिडियम करायचा आणि तुम्ही बघू शकता गॅस बंद करूया. तर तुम्ही बघू शकता छान असा अंड्याचा रस्सा तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हे बघा.